हत्येमध्ये सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याचं समोर आलंय. मालमत्तेच्या कारणावरून हत्या झाल्याचं समोर आलंय. साहिलचा विहिरीमध्ये मृतदेह आढळलेला होता. यावरून हे हत्या आहे की काय असे प्रश्न उपस्थित झालेले होते. मात्र आता पोलिसांच्या तपासामध्ये ही हत्याच असल्याचं समोर आले. मालमत्तेच्या कारणावरून ही हत्या झालेली आहे. यावल तालुक्यातील मोहराळा येथील ही घटना आहे. जुगल पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जुगल, या हत्येमागचं रहस्य अखेर समोर आलेलं आहे. ही आत्महत्या नसून ही हत्याच केल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेलं आहे. काय सविस्तर अपडेट?
यावल तालुक्यातील मोहराळा येथली ही घटना असून या ठिकाणी या गावातून बेपत्ता झालेला या ठिकाणी हा तरुण होता. हा तरुण 5 दिवसानंतर या विहिरीमध्ये अडून या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ठिकाणी जो पोलीस कर्मचारी जो नातेवाईक आहे, निलंबित पोलीस कर्मचारी, त्याच्या सांगण्यावरून 2 अल्पवयीन मुलांनी अंमली पदार्थ गांजाचे सेवन करून या मुलाला विहिरीत ढकलून दिल्याची कबुली पोलिसांकडे या ठिकाणी या अल्पवयीन मुलांनी दिली आहे. मात्र यावल पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रॉपर्टीच्या वादातून सदर ही हत्या करण्यात आल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे. तेजस सर,
जुगल, हा मुलगा नेमका कोण आहे? त्याच्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे म्हणून ही हत्या झालेली आहे. त्या मुलाची पार्श्वभूमी नेमकी कशी आहे?
या मुलाची पार्श्वभूमी असे जो निलंबित पोलीस कर्मचारी आहे, या निलंबित पोलीस कर्मचाऱ्याचे जे सख्या आत्याचे पती आहे त्यांच्या कौटुंबिक वादातून ही हत्या झाल्याचं या ठिकाणी समोर सध्या तरी येत आहे. पोलीस या संदर्भातला अधिकचा तपास करीत आहे. 5 दिवसापासून हा मुलगा बेपत्ता होता, मात्र याचा मृतदेह मोहराळा येथील एका विहिरीत या ठिकाणी हा मिळून आला. पोलिसांनी अधिकचा तपास केल्यानंतर हे निष्पन्न झालेले आहे.
अगदी धन्यवाद जुगल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.